पक्ष काढी तू काय मग वर्ग वर्ग म्हणला होय मला वाटलं का ओबीसी सगळ्यात मोठा पक्षी म्हणलं पक्ष काढी तेवढच राहिलं होत ते काढायचं अरे पण तू काय केलं हे सांग ना ओबीसी साठी तो प्रवर्ग मोठा असू दे असू तो काय केलं तो कोणत्या सुताराला कुंभाराला लवराला एखाद्या घिसाड्याला पारद्याला भिलाला लमाण्याला धनगाराला तो एखाद्या रचपुताला काय काढ्याला वड्री समाजाला सोनाराला आणखी नाव्याला सुधरीलं का एखादा ना असा महादेव कुळी नाही मग कोणचा कोणत्या प्रवर्गाला मोठं गेलं तो एखादा दाखवून तो ओबीसी साठी आता बघ काय केलं तो एखादा एखाद्या जा, दुसऱ्या जातीतल्या जा लोकांना आरक्षण मिळू दिलं मायक्रो ओबीसीला मिळू दिलं नाही ना आणि मग तू काय तू कोणचा नेता तो लाभार्थी थोड्या माळ्याचा फक्त नेताय सगळ्या माळ्याचे संबंध गावागावात माळी खूप चांगले हे टोळ्यात फक्त लाभार्थी टोळ्या आणि हे आता ओबीसी लक्षात आलं यांच्यापासून आपला काही फायदा नाही फडणवीस म्हणाले या आहे आणि खर ते खरं आहे नाही म्हणतो ते म्हणते आम्हाला मात्र आरक्षण पाहिजे बाकीच छानपट्टी करायचीच नाही आणि ते बी ओबीसीतूनच पाहिजे जे आर ला धक्का बी लागू देणार नाही मग त्या दिवशी सरकारला दाखवेआर ला धक्का लागला मराठ्यांच्या आरक्षणाला आमचा विरोध नाही आणि मग हे काय चालू आहे विरोध नाही हे का, का तू आरती करतो काय गणपतीची आरती केल्यासारखी विरोध नाही हे काय मोर्चे काय सर मग त्याला त्याने पक्क मराठ्यांना दुश्मन समजलेलं आहे ते हमेशाच वैऱ्यासारखा मराठ्यांशी वागतो मराठ्यांच्या पोरांचं जितकं होईल आणि समाज जितका संपल हेच काम छगन भजीभर आयुष्यभर करत आलाय आणि ते आयुष्यभर करत राहणार ते ओ विशिला मराठ्याला गावखेड्यात कधीच एक होऊ देणार नाही तो कधीच समजून सांगणार नाही उलट त्याचं हे वय आहे आता छगन भुजबळचं की या वयात त्यांनी असं सांगितलं पाहिजे प्रेसच्या माध्यमातून बाबांनो मराठ्यांच्या जर सरकारी नोंदी सापडल्या दस्तावेज सापडले तर मराठ्याला आरक्षण दिलं पाहिजे मराठ्यांचे लेकर आणि ओबीसीचे लेकर काही वेगळे नाहीयेत या भूमिकेत त्यांनी उतरायला पाहिजे पण त्याला माहिती मराठ्यांच्या नोंदी सापडल्यात म्हटल्यावर मराठा आरक्षणात जाणार आहे पण मग आपल्या राजकारणाचं काय मग ते ओबीसी मराठा वाद लावायचा आणि ते राजकीय फायदा उचलायचा एवढंच काम छगन भुजबळ करतो पण मी काय त्याला यशस्वी होऊ देत नाही याच्या मराठ्यांनी सकाळी अर्ज केला की के के सायंकाळी पूर्वी प्रमाणपत्र मिळतं मराठ्यांना ओबीसी ठरवल्यास ना मराठ्यांना लाभ होईल ना ओबीसी काय केलं मराठ्यांना ओबीसी ठरवल्यास ना मराठ्यांना लाभ होईल ना ओबीसी ना, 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 ना हा सगळ्याला होणार मराठ्याला होणार ओबीसीला होणार पण तो तुला नाही होणार कारण आम्ही दोघं बी ओबीसी मराठी एक राहणार तुला फायदा नाही होणार कारण तो आत्ता बोल आमचा ओबीसीचा आणि मराठ्याचा फायदा कधीच नाही आम्ही आमचे मराठी गरीब आणि गरीब ओबीसी आम्ही आमचं बघतो काय करायचं ओबीसींनी याच्या नादी लागू फक्त mm. तुमचा मोर्चासाठी वापर करतो समजून घ्यावं सगळ्या जातीतल्या mm. याच्या संघ उगच पळून आपली ताकद वायाला घालू mm. नका आपण आपल्या जातीसाठी लढा जसा बंजारा समाज लढायला लागला यश पदार्थ पडत याच्या नादी लागून कोणालाच काहीच मिळणार नाही जरांगी सातत्याने माझ्याबद्दल अपशब्द वापरतात ते वागतच नाही की ते जनावर सुटून गेले उकरतो दावणीला बांधले त्याचं असं आणि ते वाग ते वाटा गेल्याशिवाय मी जात नाही तेव्हा बोललं का आपण कोणाला शाप देणार नाही करणार नाही काय करायचं ठोले तो गावा, गावा, तो गावागावात भांडणच लावलेत ना पुरे तो केलेच काय मराठ्याच्या नोंदी असून तू विरोध करतो म्हणल्यावर त्याला भांडणच लावणं म्हणतात ना तू ओबीसीला काय समजून सांगत नाही त्यांच्या नोंदी त्यांना आरक्षण द्या तू भांडण लावतो कारणीभूतच तू जातीवाद पसरायला कारणीभूत छगन बुज आली बाबा यावल्याचा कोर्टात काय निर्णय होईल का, कोर्टात काय निर्णय मिळेल तो आम्ही मान्य करू हैदराबाद त्याचं काही खरं नाही दे तू मध्ये जाय आता बेसन खवनी जरा दहा पाच वर्ष तो जाय मध्ये आता जेलमध्ये जायचं त्याला थोडे दिवस तुम्हीच बातम्या करता बरं एक दुसरा प्रश्न आहे